राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप स्वागत करते. आज तुम्हाला आरामशीर झोपायचं आहे फक्त, हो फक्त झोपायचं आहे तरी वजन कमी होणार. हो नक्कीच, झोपून सुद्धा तुमचं वजन कमी होणार आहे मित्रांनो. आणि ते पण कंबर आणि पोट पूर्णपणे बारीक करणारे व्यायाम आणलेले आणि ते पण तुम्ही आरामशीर तुमच्या घरामध्ये तुमच्या मॅटवरती झोपा आणि हे व्यायाम करा. आणि झोपल्यानं सुद्धा तुमचं वजन कसं कमी होतंय ते ह्या व्हिडिओमध्ये बघा तुम्ही. व्यायाम सोपे आहेत मित्रांनो, जे तुम्हाला घरातली घरात करता येतील ह्या पद्धतीचे आहे आणि त्याच पद्धतीचा रिझल्ट पण देणार आहे. तुम्हाला जर 15 दिवसातच 2 किलो वजन कमी करायचं आहे, कसं करायचं? आता 15 दिवसच राहिले मला आणि 15 दिवसात मला 2 किलो पाहिजे म्हणजे पाहिजे कमी करून, तर हे व्यायाम तुम्ही 15 दिवसांसाठी नक्की फॉलो करा. 15 दिवसात तुमचं 2 किलो वजन काहीही न करता कमी होऊन जाणार आहे मित्रांनो. फक्त हे व्यायाम तुम्ही सकाळी ज्यावेळेस संध्याकाळी झोपाल, झोपेतून सकाळी उठाल, त्या उठल्या उठल्या तसंच झोपायचं आहे आणि हे व्यायाम करायचे मित्रांनो. व्यायाम पूर्ण कमरेला आणि पोटाला ताण देणार आहे. चला जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. हे बघा, आता ह्या पद्धतीनं तुम्हाला हातावरती राहायचं, खाली झोपायचं आहे, हातावरती राहायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या कोपरावरती पण येऊ शकता, your choice. हे बघा या पद्धतीनं. आणि करायचं काहीच नाही, फक्त काय करायचं आहे तुम्हाला, हात पुढे घ्यायचा आहे आणि पायवरती घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीनं. जे व्यायाम सोपे पण आहेत आणि तुम्हाला रिझल्ट पण देणार आहे. आणि हे व्यायाम करायचे तुम्हाला 30 वेळा, 15-15चा सेट घेऊन तुम्हाला हे व्यायाम करायचे. डाव्या साईडनं बी 15 वेळा आणि उजव्या साईडनं पण 15 वेळा. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. दोन्ही साईडना आरामशीर केलं ना तरी बघा पूर्णपणे तुम्हाला रिझल्ट देणारे व्यायाम आहे मित्रांनो. फक्त या पद्धतीनं. हे बघा, ताण कुठे येतोय, पोटावरती येतोय, मांड्यांवरती येतोय आणि चरबी कमी व्हायला मदत होते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
चरबी कमी करून वजन कमी करून देणारे व्यायाम हे आहेत मित्रांनो. व्यायाम पण रिझल्ट देणार आहे तुम्हाला. आता दुसरा व्यायाम करते. दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा, या पद्धतीनं तुम्हाला गुडघ्यावरती यायचं आहे आणि गुडघ्यावरती येऊन करायचं काय, एक पाय तुम्हाला साईडला घ्यायचा आहे या पद्धतीनं आणि पूर्णपणे तुम्हाला खाली बसायचं आहे. परत पुढं जायचं आहे, परत तुम्हाला खाली बसायचं आहे. ताण पूर्णपणे पोटावरती येतोय, मांड्यांवरती येतोय. एका साईडनं करायचं आहे 20-20 वेळा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता उजव्या पायाला बेंड करू, डावा पाय साईडला काढू. पुढं जायचंय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पोटाची असो, बेंबीची असो आणि पूर्ण मांड्यांची असो, पूर्णपणे चरबी कमी होणार आहे. आता याच्यातच पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे बघा, हात समोर घ्यायचा आहे आणि तुम्हाला पाय फक्त तुमचा पुढे हाताला लावायला आणायचा आहे. बघा या पद्धतीनं पूर्ण पुढे आणाल ना तर ताण पोटावरती येणार आहे, बेंबी बसल्या चरबीवरती येणार आहे, जी कमी करायला तुम्हाला खूप म्हणजे खूप हेल्प भेटणार आहे. हा व्यायाम करा तुम्ही 40 वेळा, 20-20चा सेट करा. हे बघ, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता उजव्या साईडला टर्न करूया या पद्धतीनं. सेम व्यायाम. हे बघा, आता हात फक्त तुम्हाला एकाच ठिकाणी ठेवायचा आहे. हे बघा या पद्धतीने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता ह्या पद्धतीनं झोपलात ना, झोपून दोन्ही पाय फक्त तुम्हाला समोर बेंड ठेवायचे आणि फक्त दोन्ही पाय सोबत उचलायचे आणि तुमच्या हे बघा या पद्धतीने आरामशीर झोपल्या झोपल्या सुद्धा हे व्यायाम होतील मित्रांनो तुमचे, जे तुम्हाला रिझल्ट पण नक्की देणार आहे. हा व्यायाम करायचा तुम्हाला 40 वेळा, 20-20चा सेट घ्या. पोटावरती ताण येतो, बेंबीवरती पण ताण येतोय, ती चरबी कमी करायला मदत करणार आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. आरामशीर झोपल्या झोपल्या तुम्हाला हे व्यायाम करता येतील. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही हे व्यायाम तुमच्या बेडवरती जरी केले तरी खूप चांगलं होईल. करून बघा. जे तुम्हाला 15 दिवसात 2 किलो वजन कमी करायचं असेल तर हे व्यायाम तुम्हाला नक्की मदत करतील. फक्त सकाळी सकाळी नक्की करून बघा. पण व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.